अनेक ठिकाणी मुंबईची तुंबई झालेली चित्र पाहायला मिळतं.
नाही, मुंबईच्या महानगरपालिकेच्या तिजोरीची लूट करणारे, मुंबईवर डाका टाकणारे आता सत्तेमध्ये बसून आहेत, त्यामुळे मुंबईची अशी दुर्दशा होते आहे. 4,500 कोटीचे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन, भूमिपूजन करणाऱ्यांना सुंदर मुंबई, स्मार्ट मुंबई आता डुबती मुंबई म्हणायची पाळी आली. 300 मिलीमीटर पावसामध्ये जर अशी अवस्था या मुंबईची होत असेल, आमचं सरकार होतं त्यावेळेस आम्ही जिथे जिथे पाणी तुंबत होतं ते सर्व कामं पूर्ण करून घेतली, परंतु अनेक कामं राहिलेली होती, पण यांना ते करता आलं नाही. केवळ टक्केवारीमध्ये आणि कमिशनखोरीमध्ये हे सरकार अडकलेलं आहे. त्यांना त्या पलीकडे काही सुचत नाही. सकाळी उठला की पैसे किती मोजता येईल एवढ्यासाठी सह्या करायच्या, हा एकमेव धंदा चाललेला आहे. आज मुंबईची अवस्था अशी होण्याला आत्ताचे हे सत्ताधारी आणि मुंबईचं प्रशासन, कॉर्पोरेशनचं हे जबाबदार आहे आणि ह्याच्यामुळे मुंबईची दुरावस्था झालेली आहे.
मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील आणि त्याचबरोबर बरेच आमदार आहेत, ते देखील ट्रेनमध्ये अडकलेले पाहायला मिळतात.
नाही, हे सरकारचं आता शेवटचा औटघटकेचं सरकार राहिलेलं आहे. यांच्या परतीचा प्रवास सुरू झाला आहे, त्यामुळे कुठे अडकतील आणि कुठे अडकून पडतील यांना व्यवस्थापनच जमत नाही ना. म्हणून आज जर